Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पिकाचं कसं नुकसान झालं, कसं नाही, मांडणी करताय ना, शासनच ठरवणार आमच्या पिकाची काय नुकसान झालं, काय नाही तर.
18,000 रुपये देऊन काहीही मतलब नाही, फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करतं.
अजून आम्हाला कमीत कमी त्याची ते येण्या जाण्याचे वावरापासून पैसे तर निघायला पाहिजे. इथं पोतं उचला 10 रुपये हमाली आहे. आम्ही त्या 4 महिने पिकाला तर किती चक्रा घालतो, किती त्याला फवारण्या करतो, त्याचे भाव कुठं पोहोचले, खताचे भाव कुठं पोहोचले, समाधान होणारच नाही. त्याची बॅग बॅग कोणाला घेतली सोयाबीनची, काढणी काय भाव द्यालो, हा त्याला खत काय भाव द्यालो, औषध काय भाव घ्यालो, त्याचे औषधाचे भाव काय होते, सोयाबीनचा भाव काय आज, तुम्ही याच्यावर तुम्ही डिफरन्स करा की तुम्ही त्याने काय सोयाबीनचे भाव दिले आम्हाला आतापर्यंत 42 किंवा 38 सोयाबीनचे भाव काढायला 4000 रुपये, 42 रुपये काढायला, शेतमजुराला 500 रुपये, डिझेलचे भाव कुठं घातले नेऊन? हा कमीत कमी आमच्या मालाचं मोल तर करा कमीत कमी.
पंजाबमध्ये 50,000 हेक्टरी दिले आणि महाराष्ट्रातच 27,000 रुपये. हे कोणी हिशोबाने तिथलचे शेतकरी आहेत आणि महाराष्ट्रातले शेतकरी नाहीत का, हा आमचा सरकारला प्रश्न आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि त्या पावसानंतर आता सरकारनं जे आहे ते शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे. सरकारकडनं शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 31,628 कोटी रुपयांची जी आहे मदत जाहीर केलेली आहे. आणि त्यानंतर शेतकरी आपल्यासोबत आहेत. सरकारनं मदत जाहीर केली, तुम्ही बघितलंय का, कशा पद्धतीनं मदत जाहीर केली, समाधानी आहे?
समाधानी नाही आम्ही. 18,500 शासनानं जाहीर केलेलं आहे, तरी पण त्यात कसं समाधान आलं आम्ही? आमच्या शेताला 35,000 रुपये खर्च आला हेक्टरी, आणि सरकारनं काय जाहीर केलं की बुवा 8,000 पाहिजे देतो म्हणून. हळदीला लाख रुपये, 1 लाख रुपये खर्च येतो. औषधाचे भाव आज गगनाला टेकले. शासन म्हणतो खत देतो आणि खत आम्हाला दुसरं न्यावं लागतंय. डीएपी देतो, डीएपी सबसिडी तर डीएपी सोडतच नाही शासन आम्हाला. 14 5 14 नाही, 1800 एक खताचं पोत आहे.
तुम्ही कोरडवाहू शेतकरी आहेत का?
आम्ही कोरडवाहू शेतकरी हो.
बरं, मग सरकारचं ऐकलं का? सरकार असं म्हणतंय, सरकारनं अशी घोषणा केली आहे की यावर्षी शेतकऱ्यांना जे आहे ते शिक्षणाच्या, तुमचे जर मुलं शिक्षणामध्ये असतील त्यांना सवलती दिल्या जातील. एकूण शेतकऱ्यांना जे आहे ते हेक्टरी सोयाबीनसाठी म्हणजे कोरडवाहूसाठी 18,500 रुपये मदत दिली.
18.5 सर काय म्हणा, मजुराची खर्चा वाढला भरपूर. 500 रुपये गड्याला मजुरी, लेडीजला 300 रुपये मजुरी झाली. हा आता अशा कसं होणार? ट्रॅक्टरवर जे एका तासाचे 1000 रुपये ट्रॅक्टरवाला घेतो. पेराची बॅग कोण्या गगनाला टेकली, सगळे महागले प्रोडक्ट. शासनानं महागले. काल खताचा GR निघाला, शंभर शंभर प्रत्येक पोत प्लस मध्ये आहे. हा, आणि मागणी आता सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आम्हाला, कर्जमाफी द्यायला पाहिजे.
मागणी काय होती तुमची?
कर्जमाफी शासन अगोदरच पूर्वी चांगली माफी करतो म्हणून आता केली का? ओला दुष्काळ पडला तरी करायला पाहिजे ना. हा, पीक विमा आम्हाला द्यायला पाहिजे पुन्हा परत. पीक विमा आम्ही घरून भरला काऊन? पिकाचं संरक्षणासाठी.
17,000 रुपये देऊत म्हणले सरकार.
17,000 काय होणार? हा, आम्ही पॉलिसी काढली, पॉलिसी तुम्ही कशामुळे कमी केली आमची पॉलिसी? आम्ही आमच्या पिकाची पॉलिसी भरली कासाठी की कधी हे होईल सांगता येत नसते निसर्गाचं, म्हणून पॉलिसी काढली, ती तुम्ही कमी केली. कसं होणार आमचं? त्यात आम्हाला बोलायचं की हे ऑप्शन ठेवलं नाही त्यानं, पिकाचं कसं नुकसान झालं कसं नाही मांडणी करताय ना, शासनच ठरवणार आमच्या पिकाची काय नुकसान झालं काय नाही. तर कम से कम 30-35 हजार रुपये हेक्टरी तर द्यायला पाहिजे पॉलिसीमध्ये, बरं पीक विम्यामध्ये.
म्हणजे लागलेला खर्च वसूल.
हा.
तुम्ही काय पेरलं होतं, काय परिस्थिती आहे शेतामध्ये?
माझ्या शेतामध्ये सोयाबीन आहे आणि हळद आहे. आणि आता सोयाबीन काढणीसाठी एका एकरासाठी 4200 रुपये मजूर मागतात आणि हलरवाला 150 ते 200 रुपये पोतं घेतो. असा जर हिसाब जर लावला तर उतारा 5चा 4चा 3चा बी यायला, त्याच्यामध्ये जर हिसाब लावला तर खर्चच व्हायला 22-25 हजार रुपये एकरी आणि सोयाबीन होतंय 22-25 हजाराचं. त्यात शेतकऱ्याला काय उरणार आहे? 18,000 रुपये देऊन काहीही मतलब नाही, फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करतं.
हंगामी बागायतदारांसाठी 27,000 रुपयाची मदत केली.
बागायतदाराला हळदीसाठी सर, या हळदीसाठी कमीत कमी एका एकराला 1 ते 80,000 ते 1 लाख रुपये खर्च लागतो सालात. 18,000 रुपये 20,000 रुपयाने काहीही त्या हळदीचं बागायतदाराचं होत नाही. सरकारने हळदीसाठी ओलायतीसाठी मिनिमम 50 ते 60 हजार रुपये तरी द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
बरं, काय वाटतं सरकारनं ज्या पद्धतीनं आता मदत जाहीर केली आहे, काय समाधान नाही आहे?
कुणीच समाधानी नाही सर. फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला पान पुसण्याचं काम हे सरकार करते एवढंच सांगतो.
बाबा या समोर या. काय काय नाव आहे, कुठले शेतकरी आहेत?
आम्ही उंडेगावाचे, सुभाष मुरलीधर शेगुकर, राहणार उंडेगाव, औंढा तालुका.
बरं, सरकारनं आज मदत जाहीर केली, बघितलंय का तुम्ही?
पाहिले ना,
काय वाटतंय, समाधानी?
समाधान नाही त्याच्यावर आम्ही, नाही समाधान.
अजून काय हवंय?
अजून आम्हाला कमीत कमी त्याची ते येण्या जाण्याची वावरापासून पैसे तर निघायला पाहिजे. तिथं पोतं उचला 10 रुपये हमाली आहे. आम्ही त्या 4 महिने पिकाला तर किती चक्रा घालतो, किती त्याला फवारण्या करतो, त्याचे भाव कुठं पोहोचलेत, खताचे भाव कुठं पोहोचलेत,
आधी 8,500 रुपये मिळणार होते, आता 18,500 मिळतात.
तरी समाधान नाहीत आम्ही. नाही, समाधान होणारच नाही त्याचे. बॅग कोणाला घेतली सोयाबीनची, काढणी काय भाव द्यालोत, हा त्याला खत काय भाव द्यालोत, औषध काय भाव घ्यालोत, त्याचे औषधाचे भाव काय होते, सोयाबीनचा भाव काय आज, तुम्ही याच्यावर तुम्ही डिफरन्स करा की तुम्ही त्याने काय सोयाबीनचे भाव दिले आम्हाला आतापर्यंत 42 किंवा 38 सोयाबीनचे भाव काढायला 4000 रुपये, 42 रुपये काढायला, शेतमजुराला 500 रुपये, डिझेलचे भाव कुठं घातले नेऊन? हा, कमीत कमी आमच्या मालाचं मोल तर करा, कमीत कमी कमीत कमी लेकरं शिक्षण तर होईल. आमच्या घरावर तर पत्र निघणार नाही, तर पत्रच राहणार आमच्या घरावर. सांगायचं म्हणजे पत्रामध्ये आम्ही शेवटी पत्रातच मरणार आहे शेतकरी. त्याला 2 मजली 3 मजली नाही होणार त्याचं, कारण हे होऊ देणारच नाहीत ना. हा, यायचा वरी आमच्या हात नाही डोक्यावर, हात डोक्यावर पाहिजे यायचा. आम्हाला कमीत कमी एकरी 50,000 रुपये पाहिजे. जे पीक विमाचं आम्ही जे लोन काढले ते लोनापुरतं आम्हाला भरायला पाहिजे. लोन आम्ही पॉलिसी काढली, पुन्हा त्याचे विमा भरून. हा.
बाबा, बाबा कुठून आलेत तुम्ही? काय घेऊन आले?
सावली. मी हळदी.
बरं, सरकारनं आज मदत जाहीर केली, बघितलंय का?
हो. हो, बघितलं ना, वाचलं बी. हो.
काय मग समाधानी आहेत?
अहो, समाधान शेतकऱ्याचं नसतंच आणि याचं खुळखुळा वाजवतंय फक्त, देत तर काहीच नाही. ओके.
काय काय अपेक्षा काय होती सरकारकडनं?
अपेक्षा काहीच नाही आम्हाला. तू देऊ नको भीक, कमीत कमी लक्षपूर्वक काम कर. शेतकऱ्याला औषधी घेते, GST शेतकऱ्याकडून काढत आहे. हे काय सरकार आहे का मग? मला हेच म्हणायचं, तो GST काढ ना कोणी कोणी बी औषधीवर GST लावतोय तर दुकानदार शेतकऱ्याकडून GST काढतोय. मला एवढंच म्हणायचं.
बाबा, नुकसान किती झालं यावर्षी?
नुकसान काय आता, नुकसान तर होणारच. आता कोठे झाकली मूठ 1.25 लाखाची असते. हां, याच्यामध्ये समाधान माझं काही एक नाही. आज मी हळदी मार्केटला आणली, काल 13-14 गेली, आज डाऊन 2 न झाली. हे होतंय काहून असं? नियंत्रण मार्केटिंग कमिटीचं नाही, यायच्या एके असतात. हा.
तर हे सगळे शेतकरी आहेत. कुठून आलेत तुम्ही? काय घेऊन आले?
मी हळद घेऊन आलो.
बरं, किती नुकसान झालं यावर्षी?
नुकसान अतिवृष्टीनं बरंच झालं, म्हणजे शेतात जाण्याची पण इच्छा नाही.
बरं, सरकारनं मदत जाहीर केली, बघितलं का?
नाही, काही बघितलं नाही. आम्ही इथलचे मार्केटचे काल भाव बघितले 14,200. ते भाव पाहून आम्ही आज इथं आलो तर आज 11,500 पर्यंत हळद विकली आमची. त्यातही नुकसान आहे आमचं आज.
हंगामी बागायतीसाठी सरकारनं 27,000 रुपये मदत केली, म्हणजे हळदीसाठी सरळ सरळ. काय वाटतं तुम्हाला, सरकारनं जे काही नुकसान भरपाई दिली ते तुम्हाला मान्य आहे, समाधानी आहेत?
आता सरकार पुढे जाता येत नाही.
पंजाबमध्ये 50,000 हेक्टरी दिले आणि महाराष्ट्रातच 27,000 रुपये. हे कोणी हिशोबाने तिथलचे शेतकरी आहेत आणि महाराष्ट्रातले शेतकरी नाहीत का, हा आमचा सरकारला प्रश्न आहे.
काय मदत काय हवी होती?
मदत काय नाही, मदत त्यांच्या परीनं जेवढी होईल तेवढी द्यायला पाहिजे त्यांनी. आणि शेतकऱ्याच्या जे पिकावर खर्च करतो आपण खत आणि औषधी, याच्यावरची GST कमी करायला पाहिजे.
तुम्ही सगळे शेतकरी आहेत आणि सरकारनं जी काय आज घोषणा केली आहे, मदत जाहीर केली आहे, त्यावरती शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सरकारनं भरीव मदत द्यायला पाहिजे होती, ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होती, त्याचबरोबर कर्जमाफी देखील करायला पाहिजे होती, अशा मागण्या या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. मात्र आता सरकारनं जी घोषणा केली आहे आता त्यावरती आणखीन काही पुनर्विचार सरकार करतं का, शेतकऱ्यांना भरीव मदत देतं का, हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, Hingoli.